नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. गुरुवार स्पेशल आज काय आहे, काय म्हणत आहेत बाबा, हा व्हिडिओ घेऊन मी आलेली आहे. तर चला, बाबांनी कार्ड दिली आहेत पाच, तर बघूया बाबा काय म्हणत आहेत पाच कार्डांमध्ये. त्याआधी सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे बारा ऑक्टोबरला सर्वांचं बुकिंग बंद होणार आहे, त्याआधी जे काही तुम्हाला ऑर्डर करायची आहे ती करा. दिवाळी धमाका बॉक्स, इन्स्टाला जा, छोटीशी आशा झिरो नाईन I D आहे, इन्स्टाला जा, व्हिडिओ बघा. लोक खूप आवडत आहे लोकांना. कुंचम आपला, कुंचममुळे तुम्ही अनेक रेमेडी करू शकता. तर कुंचम आहे, बॉक्स आहे आपला, दिवाळी बॉक्स आहे, दिवाळी पोटल्यांमध्ये तीन प्रकार आहेत. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या रेमेडीज आहेत, टॉवर आहेत, भरपूर काय काय आहे. सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असेल अडीच वाजता, तो सुद्धा बघा. आणि जे काही तुम्हाला हवं असेल तर जरूर बुकिंग करा, कारण माझ्या प्रत्येक वस्तूमध्ये तुमचं फक्त यश लपलंय, तुमच्या मागची दुःख संपवणं लपलंय. का तर माझी छोटीशी आशा हीच आहे की सगळ्यांनी सुखी समाधानी जीवन जगावं. तर जरूर वरती दिलेल्या नंबरलाही भेट द्या आणि इन्स्टालाही भेट द्या. तर चला बघूया आपण आता पाच कार्ड आहेत बाबांची. या हातापासून सुरुवात आहे, एक दोन तीन चार आणि पाच. काय म्हणत आहेत बाबा पाच कार्डांना आपण बघूया. तर चला, पहिला सगळ्यात पहिलं कार्ड बाबांनी दिलेलं आहे ते म्हणजे श्रद्धा सबुरी. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चालली आहे त्यासाठी धैर्य रखिए, धीरज रखिए. आपके पास उत्तर ना हो तब भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए, बाबा सगळं नीट करणार आहेत. आता जे लोक टेन्शनमध्ये आहेत, हे कसं होणार, ते कसं होणार, काय होणार, या सगळे टेन्शन तुम्ही बाबांपाशी सोडून द्या. कारण मी कायम सांगते, बाबा एकमेव असे आहेत की ते आपल्याला वचन देतात की मी तुझ्यासाठी हे करत आहे. त्यामुळं बाबांवर पूर्ण सोडून द्या. ज्या दुःखात तुम्ही असाल, श्रद्धा, सबुरी आणि भरोसा या सकट आपली दुःख बाबांच्या चरणी अर्पण करा. बाबा पुढं काय आहे ते नक्कीच बघून तुम्हाला योग्य ते हे देतील, जे हवंय तुम्हाला ते नक्कीच देतील. चला, ओम साईराम. कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा? दुसरंही कार्ड आज छान आलं आहे. तर बाबा म्हणत आहेत विपुलता, जल्दी आपका आपको विपुलता का उपहार ग्रहण करेंगे. आपण प्रश्न विचारला असेल कधी चांगलं होणार आहे, काय होणार आहे किंवा कुठलाही प्रश्न, तर त्याला बाबांनी उत्तर दिलेले लवकरात लवकर हे सगळं साध्य होणार आहे जे तुमच्या मनात आहे ते. त्यामुळं विपुलता तुमच्या जीवनामध्ये येणार आहे, आनंद तुमच्या जीवनामध्ये येणार आहे, दुःख दूर होणार आहे. हे सगळे बाबा याचे भर भरपूर अर्थ आपण काढू शकतो, पण आनंद आणि काम होणार आहे हे एक पॉझिटिव्ह उत्तर तुम्हाला बाबांनी दिलं आहे, जो काही तुमचा प्रश्न असेल त्यावर.
ओम साईराम. कार्ड नंबर तीन काय धारणा? उस हर बात का विश्वास मत कीजिए जो आपको लगता है कि सच नहीं है. मन की सुनो, दिल की सुनो. का तर आपलं मन आणि डोकं किंवा मेंदू या दोघांमध्ये कायम भांडण चालू असतं. आपलं चांगलं मन आपल्याला म्हणतं हे खरं नाहीये, हे करू नकोस, वरनं सांगितलं जातं की कर म्हणून. असं भांडण आपल्या सगळ्यांच्या मध्ये चालू असतं. तर असं सांगतायत बाबा, ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आता आहात, जर तुम्हाला वाटतंय की हे खरं नाहीये तर ते खरं नाहीये असंच माना आणि पाऊल पुढं टाका किंवा त्या मार्गातनं पुढं जा, तेव्हा रोड ओपनर होईल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे अडथळे आहेत ते दूर होतील लवकरच. ओम साईराम. तिसरं कार्ड आहे पीडा. पीडा से गुजर कर ही महात्म आत्माएं अधिक उन्नत होती है. आता बऱ्याच जणांना हेच आहे की आम्हाला का पीडा आहे, आम्ही काय वाईट केलं आहे, आमची कर्म काय वाईट आहेत, कोणत्या जन्मी आम्ही वाईट केलं म्हणून हे सगळं आमच्या बाबतीत घडत आहे. अशा अनेक लोक आपण आहोत. तर हे सांगत आहेत बाबा, पीडा से गुजरकर ही महात्म आत्माएं बनती है, अधिक उन्नत होती है. म्हणजे आपण यासाठी देवानं आपल्याला दुःख जर आहे तर त्यासाठी आपल्याला देवानं निवडलंय का, तर त्याला माहीत आहे की आपण या दुःखातनं सुद्धा बाहेर निघणार आहोत. हे दुःख सहन करायची ताकद आपल्यामध्ये आहे, म्हणूनच बाबांनी किंवा कुणीही आपल्याला ही दुःख दिलेली आहेत आणि त्यातनंच तुम्ही एक चांगले माणूस बनणार आहात किंवा त्या दुःखाच्या ज्या घटना आहेत त्या आयुष्यभर लक्षात राहून पुढं तुमचं आयुष्य हे सुखकर होणार आहे. तर पॉझिटिव्ह उत्तर आहे असं घेतलं तरीही चालेल. शेवटचं कार्ड आहे बाबांचं ओम साईराम, जीवन की पुस्तक. तर जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. तर जवळजवळ आज बाबांनी सगळ्याची उत्तरं एकच दिली आहेत तुम्हाला की जिंदगी में बुरे अध्याय हो सकते हैं, म्हणजे वाईट होऊ शकतं आयुष्यामध्ये, तर मग आयुष्य कसलं, वाईट होणारच नाही, जन्माला आल्यापासून चांगलंच चांगलं चांगलंच चांगलं असं तर कधीच होणार नाही. त्यामुळं काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध किंवा वाईट घडू शकतात, पण ह्याचा अर्थ असा नाहीये की तुमच्या आयुष्यात कधी आनंदच येणार नाही. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही आत्ता दुःख भोगत आहात तर खूप मोठा आनंद तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, परिवर्तन होणार आहे. जशी पुस्तकाची पानं पलटत जातात पलटत जातात तशी स्टोरी रंगत जाते रंगत जाते, त्याचप्रमाणे आपलं आयुष्य आहे. जशी पानं आयुष्याची पलटतील, जशी वर्ष पलटतील, जशी दुःख पलटतील, त्याच्या मागून सुख हे येणार आहे. त्यामुळं काळजी करू नका, हाच बाबांचा संदेश तुम्हाला आहे. तर चला, बाबांचं रीडिंग तुम्हाला कसं वाटलं याबद्दल छान छान कमेंट करा. परत सांगते मी, बारा तारखेला आपलं सगळं बुकिंग बंद होणार आहे बारा ऑक्टोबरला. त्याच्या आधी जे काही तुम्हाला हवं आहे त्याचं बुकिंग करा, म्हणजे दिवाळीपर्यंत तुमच्यापाशी व्यवस्थित पोहोचेल. सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता लाईव्ह असेल तर लाईव्ह बघायला नक्की या.
त्याचबरोबर इन्स्टाला सुद्धा नक्की भेट द्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. तोपर्यंत ओम साईराम.